अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्त असे झणझणीत खान्देशी पद्धतीचे वांग्याचे भरीत.
खान्देशी पद्धतीचं वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी एक मोठं भरताचं वांगं घेतलेलं आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कढीपत्त्याचे काही पानं घेतले आहे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर देखील घेतलेली आहे. आणि इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले आहे. कांदा आपल्याला जास्त घालून घ्यायचा आहे. चला तर मग वांग्याचं भरीत बनवायला सुरुवात करू. सर्वात आधी मी वांगं स्वच्छ धुवून याला तेल लावून घेणार आहे. हे बघा, पूर्ण असं तेल मस्त असं लावून घ्यायचं आहे. आता हे वांगं मी गॅसवर भाजायला घेणार आहे. हे बघा, वांगं मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आता या वांग्याचे आपण साल काढून घेणार आहे. हे बघा, हिरव्या मिरच्या पण छान अशा काळ्या होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. हे बघा, मिरच्या मस्त अशा भाजल्या गेलेल्या आहे. मिरच्या आणि लसूण मी आता मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहे. आता आपण वांग्याचं भरीत बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. आता यात घालून घ्यायचे आहे 1 चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालून घ्यायचं आहे 1 चमचा जिरं आणि आता यात घालायचा आहे बारीक कट केलेला कांदा. कांदा असा थोडासा हलकासा ब्राऊन रंगावर परतून घेतला आहे. आता यात घालून घ्यायची कढीपत्त्याची पानं. कांदा आपल्याला खूप नाही परतवायचा आहे. आता यात घालून घ्यायचे आहे हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतला होता. खूप मस्त लागतं असं वांग्याचं भरीत. छान असं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि आता यात घालून घ्यायचे आहे 1 चमचा हळद पावडर. खान्देशी पद्धतीचं वांग्याचं भरीत आहे हे, शक्यतो हिरव्या मिरचीचंच करतात. घालून घ्यायचं आहे वांग्याचं भरीत, जे मी चमच्याच्या साहाय्याने मॅश केलं होतं. हे आता छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट छान परतवून झाल्यावर यात घालून घ्यायचं आहे दाण्याचा कूट. दाण्याचा कूट आपल्याला थोड्याशा प्रमाणात घालायचा आहे आणि असं जाडसर दाण्याचा कूट घालायचा आहे. यात घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ.
वा, मस्त झालं आहे वांग्याचं भरीत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.